जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज श्री शिरीष महाराज मोरे लिखित छत्रपती शिवराय समजून घेताना या पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते आचार्य अत्रे रंगमंदिर पिंपरी येथे शनिवार दिनांक 30 मार्च रोजी लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी आंबेडकर चौक पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीला मान्यवरांद्वारे अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात श्री सुनील देवधर, मेघाताई कुलकर्णी, श्री शिवाजी रायगड स्मारकाचे व सुधीर थोराट, ह.भ.प. संतोष महाराज काळोखे, नरेश गुप्ता, सेवा सारथी संस्थेचे पंकज दलाल, ओमकार मांगडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सचिन बोधणी यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी श्री मोरे, श्री देवधर यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील शिवकार्य करणाऱ्या निवडक संस्था, व्यक्ती यांचा सन्मान करण्यात आला. मागील काही वर्षे जाणून बुजून शिवरायांच्या इतिहासात असत्य गोष्टी घुसविण्याचा प्रयत्न केला जात आहे. या सर्व प्रयत्नांना संदर्भ उत्तरे देण्याचे काम या पुस्तकाच्या माध्यमातून केले आहे. ओढून ताणून महाराजांची प्रतिमा सेक्युलर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी महाराजांच्या सैन्यातील मुसलमान सैनिकांचा आकडा फुगवून सांगितला जातो. ऐतिहासिक कागदपत्राचा आधार घेऊन महाराजांचे धर्मनिष्ठ धोरण प्रकाशात आणण्याचे काम या पुस्तकाद्वारे केले आहे, असे मत श्री मोरे यांनी मांडले. परकीय इस्लामी आक्रमणाच्या गोष्टी ऐकल्या की अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. या अत्याचारातून शिवाजी महाराजांनी हिंदू जनतेची सुटका केली. स्वभाषा, स्वदेश, स्वधर्म याची पुनर्स्थापना करून त्यांनी हिंदू संस्कृतीला पुन्हा मानाचा स्थान दिले. स्वभाषा, स्वदेश, स्वधर्म यांनी पुनर्स्थापना करून त्यांनी हिंदू संस्कृतीला पुन्हा मानाचे स्थान दिले. शिवाजी महाराजांचे अंतर्गत समजून घेण्यासाठी तरुणांना या पुस्तकाचा उपयोग होईल. या पुस्तकाचा हिंदी तसेच इंग्रजीमध्ये सुद्धा अनुवाद व्हावा अशी अपेक्षा श्री देवधर यांनी व्यक्त केली आहे. श्री शुभम खेडेकर यांनी सूत्रसंचालन केले. ह.भ.प. अनिकेत मोरे यांनी आभार मानले. Siddhant Chaudhari, Star Maharashtra News, Pimpri Chinchwad.